मे महिन्यातच पावसाळा सुरू झाल्यामुळं दाढीकडची कडची एक तशीच ठेवून तीन एकर वर नांगर फिरवायचा विचार करत होतो म्हणून बायकोचा देखील सल्ला घ्यायला गेलो हा करा, करा चांगले येतात नंतर नक्की ना हा करा चांगलं नाही दिसणार अशी धाडी ठेवायची एवढी एवढी म्हणलं चला या लेखीला पण विचारू बघू करून येऊ आणि थोड्या वेळाने काय झालं बघा चला केस चांगले येऊ अगर नाही येऊ ना ना। पण टकले लेखी हा वाजवायच्या कामे आलं बर का मला केस आहेत का कुठे केस थांबा थांबाई